की कित्येक आता जे ऐकतात आपले व्ह्युअर्स, तुझे सबस्क्रायबर्स, तुझे सपोर्टर्स, त्यांनी स्वतःची विहीर बघावी आणि त्यांनी स्वतःच ॲनालिसिस करावं की त्यांच्या घरामध्ये काय काय प्रॉब्लेम आहेत.
तुळस ही आपली प्रत्येकाच्या घरात असतात, तर तुळशीबद्दलचो वास्तू काय असता?
किंवा जेवढे इच्छापूर्ती मंदिर आहेत ते पश्चिमेकच आहेत. कुणकेश्वरांचं पण महाराजांचं दर्शन घेतच तेव्हा तेही पश्चिमेकच आहेत. अजून एक मंदिर आहे विमलेश्वराचा, आई दिरबाई देवी, तीही पश्चिमेका.
हम्म.
परत रामेश्वर जे आहेत तेही पश्चिमेकच.
हम्म. हो
आपले पोकरगावचे गणपती बाप्पा देवगडातले, वाडा तर रोड माहिती आहे, तिकडे कोरेमानवाडीचं एक गणपती आहे बघा, रस्त्याकचा जागृत देवस्थान मानलं जातं.
हो होय होय होय. आता कोकणात तुका माहित आहे दादा, गणपती गणेश उत्सव केवढे जोरात साजरो केला जातात.
जोरात जोरात.
तर आपण जो अकरा दिवस गणपती आणतो तर तो खयच्या दिशेक ठेवू गयो आणि आपल्या घरातली सगळी काय आपण आपण त्याच्याकडे प्रार्थना बिर्थना मागतो ना, सगळे पूर्ण. नमस्कार मंडळींनो, विमासोलीच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेले ह्या konkan भूमीतून येवा कोकण आपलंच असा असा म्हणून मी तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर आजचा व्हिडिओ जरा वेगळा, तर पॉडकास्ट बिडकास्ट काय करतात ना तसंच आपण ह्यो जबरदस्त पॉडकास्ट. तर आज मी माझ्या व्हिडिओमध्ये चीफ गेस्ट म्हणजे वास्तू गौरव सावंत ह्यांका बोलवलंय. कोकणातलोच माणूस हा, आपलोच माणूस हा. तर मुळात सांगूचं म्हणजे असा I T deputy manager म्हणजे अशी मोठी पोस्ट होती, त्यांनी स्विच मारली आणि डिरेक्टली वास्तूमध्ये येली. तर तुमका डायरेक्ट मी मुद्द्यावरतीच हात घालते, कारण कसं मुद्द्यावरती बोलणारा माणूस आहे मी. तर त्यांका मी काय प्रश्न विचारतले, तुमच्या मनातले प्रश्न त्यांच्याकडून काढून घेते मंडळी फक्त तुमच्यासाठी. तर welcome दादा, जबरदस्त welcome to Konkan आणि welcome to रिमोर सोलिस.
Thank you, thank you, नमस्कार.
नमस्कार. येस नमस्कार मंडळींनो, सुरू करूया चला. तर आता माका कसो प्रश्न, वास्तूबद्दल काय गैरसमजत तुका माहितच असताला, वास्तूबद्दलचे जे गैरसमजत त्यांच्याबद्दल तुझा काय म्हणणं हा?
गैरसमज म्हणजे कसं आहे ना, वास्तू म्हणजे नक्की काय, तू कुठे आणि कसा राहतोयस म्हणजेच काय, तू छोट्या घरात राहा, तू मोठ्या घरात राहा, तू मांगरात राहा, तू फ्लॅटमध्ये राहा, तू बंगलोमध्ये राहा, जर तुझ्या घरामध्ये गोष्टी असतात जे, जसा तुझं देवघर झालं, जसं तुझं झोपायची दिशा किंवा बेडरूम झालं, तुझे किचन झालं, तुझं हॉल झालं, लिव्हिंग रूम, आणि तू कुठे झोपतस, घरामध्ये कशी रचना, कसा काय ठेवलेला, त्यानुसार तुझी वास्तू तुझ्यावरती काम करते. जसा गैरसमज आहे वास्तूचा. तर वास्तू म्हणजे नक्की कसं आहे, कळत न कळत सगळ्यांवर काम करते. तुम्ही तुमच्या वास्तूमध्ये तुम्ही झोपडीत राहा, तुम्ही बंगल्यात राहा किंवा कुठे मोठ्याही आणि कुठे राहा, वास्तू ही तुमच्या जीवनावरती रोज दैनंदिन जीवनावरती काम करत असते, कळत न कळत.
ओके, जबरदस्त. आणि वास्तूच्या हिस्ट्री बद्दल किंवा दिशाबद्दल, म्हणजे माझी दिशा ना जरा वेगळी आहे रे, त्या जरा दिशेबद्दल जरा सांग काय काय.
सांगते ना नक्की. दिशांचं सांगायला गेलं तर वास्तूमध्ये तुका किती दिशा माहिती असेल? पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण.
दिशा दिशा दिशा, अच्छा हा ते हा ते हा बरोबर, ते दिशा बरोबर. होय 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 होय
हा, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण हे चार दिशा.
हो
अजून चार उपदिशा आहेत त्यांच्या, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य. आणि त्याच्यामध्येही काही दिशा आहेत ज्या विश्वकर्म ग्रंथामध्ये, विश्वकर्म प्रकाश ग्रंथ आहे त्याच्यामध्ये सांगितल्या गेलेल्या आहेत. विश्वकर्म प्रकाशजी म्हणजे कोण, तर हे देवांचे आर्किटेक्ट.
ओके.
हां, तर त्यांनी जे ग्रंथ लिहिला त्याच्यामध्ये त्याच्या मधल्या ज्या दिशा आहेत त्या अशा आहेत की ईशान्य आणि पूर्वाच्या मध्येही एक दिशा धरली जाते. अशा प्रत्येक उपदिशा आणि उपदिशांच्या उपदिशा अशा मिळून सोळा दिशा आहेत.
हो बापरे, बघा मंडईनू केवढा नॉलेज आहे, जबरदस्त ना. पुढचा प्रश्न घेतोय मंडईनू, कोकणातल्या वास्तूबद्दल काय सांगशील माका?
बघ, आता जेवढं मी फिरते कोकणामध्ये, कोकणातल्या वास्तूबद्दल जर सांगायचं झालं तर कोकणामध्ये तू बघितलं असेल की घर बांधायचा विषय काढला किंवा घर बांधायला सुरुवात केली, घर बांधणं चालू आहे किंवा घर बांधण्या संपन्न व्हायला आलं किंवा घर बांधून पूर्ण व्हायला आलं की ह्या दरम्यान घरात काय ना काय घटना घडते.
हो, ह्या मात्र बरोबर बोललं. आमच्याकडे तर किस्सो झालो की घर बांधू घेतल्यानी आणि तिसऱ्या चौथ्या महिन्यात तो मालकच वारलो. काय ते काय म्हणजे रिझन बिझन काय नाही, डायरेक्ट गेलो.
कसं आहे ना, घर बांधायची जी वेळ असते, प्रत्येक गोष्टीची वेळ काळ आहे. तर घर बांधण्यासाठी पण आपले जसे Marathi महिने आहेत, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, जसं आता पौष महिना आहे, तर कुठल्या महिन्यात घर सुरू करायला हवं, परत तुमची विहीर कुठल्या दिशेला यायला हवी, तुमच्या घराचा तुम्ही आरंभ करताय, नीव मारतोस ना आपण म्हणतो, नीव मारतो किंवा पहिलो दगड लावतो असं आपण म्हणतो, आपल्याकडे म्हटलं जातं, तर तो कधी लावायचा आहे ह्याचं महत्त्व आहे.
होय होय हा
आणि हे ज्यांना नसेल माहिती तर मग ह्या गोष्टी घडतात की घरात कोणतरी आजारी पडणार, घरातलं म्हणतात ना यंग मुलगा किंवा मुलगी ह्यांच्यावरती ते बेतू शकतं. असे किती घर आहेत कोकणपासून पुण्यापर्यंत माझ्याकडे उदाहरणं आहेत, माझे मी ज्यांच्याकडे कामं केलेली आहेत किंवा त्यांच्या वास्तूचं काम केलेलं आहे की घर बांधताना ह्या गोष्टी येतात.
हम्म
कोकणात भरपूर ठिकाणी मी बघितलं की घराचा विषय काढला की वर्षभरात घरात कोणतरी एकतर ऑफ होतो किंवा घरात कोणतरी आजारी पडतं किंवा ॲक्सिडेंट होतं, अशा काही घटना घडतात.
हम्म हम्म
किंवा घर बांधून होईपर्यंत घराचा मालक जो बांधतोय तो तरी ॲडमिट होतो, ह्या गोष्टी घडतात.
अच्छा, हे सगळे ते महिने बिने बघूक लागतात.
हां,
बघा मंडईनं, बापरे. पुढचा प्रश्न घेतोय आता, वास्तूबद्दलचे बेसिक पॅरामीटर्स काय आहेत? म्हणजे तुझे हॉलसाठी झाले, किचनसाठी झाले, नंतर मग बेडरूमसाठी झाले, हे बेसिक पॅरामीटर काय आहेत जरा माका सांग.
बेसिक पॅरामीटर्स म्हणजे काय आहेत की तुझं पहिलं घराचं सगळ्यात पहिली गोष्ट येतं म्हणतो ना आपण की आपल्यावरती कोण हा, तर आता आपण देवांचा देव महादेव, जय कुणकेश्वर, जय कुणकेश्वर.
कुणकेश्वर, जय कुणकेश्वर,
तर कुणकेश्वराच्या पावनभूमीत आपण बसून ह्यो पॉडकास्ट करतो.
जय कुणकेश्वर.
तर पहिला सगळ्यात येतात देवघर.
हो.
तर देवघराची दिशा काय, तर पूर्व आणि उत्तरेच्या मधलो जो कोपरा येतो ईशान्य, ही देवघराची दिशा.
हम्म हम्म
दुसरी गोष्ट काय, पोटा पाण्याचं तुमका बघू काय म्हणजे किचन.
हम्म
म्हणजे स्वयंपाकघर ता कुठे तो काय तर पूर्व आणि दक्षिणेच्या मध्ये म्हणजे आग्नेय दिशेत.
अच्छा, हा.
परत तुमचा ह्या झाला तुमचं हॉल काय होय लिव्हिंग रूम म्हणजेच ब्रह्मस्थान म्हणजे वास्तुपुरुषाचा पोट थंय येतं, म्हणजे तुमच्या घराचो मध्यभाग यो ब्रह्मस्थान वास्तूचं, तिकडे तुमचं हॉल किंवा लिव्हिंग रूम तुम्ही काय म्हणतास तो.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर येला तुमचा टॉयलेट खाई येऊ गया, तर टॉयलेट तुमचा दक्षिण नैऋत्य म्हणजेच काय दक्षिण आणि नैऋत्यच्या मधली जी जागा थंय येऊ शकता, किंवा पश्चिम आणि वायव्य ह्याच्यामध्ये जी जागा पश्चिम वायव्य थंय येऊ शकता.
हम्म.
हे दोन ठिकाणी तुमचं टॉयलेट चालतं.
ओके.
हे झालं देवघर झालं, तुमचं किचन झाला, तुमचं टॉयलेट. आता झाला बेडरूम काय झोपूचा काय, तर बेडरूम हे तुमचं पश्चिमेक चालतं आणि दक्षिणेक चालतं.
हा. हम्म.
दक्षिणेमध्ये तुम्ही झोपता तर दक्षिणेक डोका आणि उत्तरेक पाय, पश्चिमेक झोपता तर तुमचा डोका पूर्वेक हवा आणि पश्चिमेक पाय.
ओके ओके ओके. त्या सगळं डोक्यात ठेवतले आणि झोपतले, मग निवांत झोप लागतली ना.
हां,
बरोबर बरोबर. आणि मेन म्हणजे घराचा जो एंट्रन्स असता त्याबद्दल काय सांगशील माका?
घराचो एंट्रन्स म्हणजे बघ, घराचो एंट्रन्स म्हणजे तुझ्या घराचो चेहरो,
हम्म. हम्म.
तर तो कधी पण चांगलाच आहे. म्हणजे काय म्हणते बघा, म्हणजे म्हणूचा काय आपण उंबरठो असतो, आपण आपण रांगोळी काढतो, सजवतो का, तर लक्ष्मी थंयसून येतं.
हम्म.
घराचा जो चेहरा मुख्य दरवाजा, तर तो कधी पण तू जर आपल्या आजोबांका विचारलंस किंवा आपल्या जुन्या माणसांका विचारलंस तर ते नेहमी सांगतात काय की पूर्वेक होय.
हम्म.
का पूर्वेक आहे? तर पूर्वेक सूर्यदेव येतात सकाळी.
हम्म.
सूर्यदेव म्हणजे प्राणशक्ती, आणि दिवसाची सुरुवात सूर्यदेवांनी होतात. सूर्याची प्रकाश पहिली जी येतात ती घरात येऊ गई, घरात पडू गई, आणि त्याच्यासाठी पूर्वेला मेन डोर म्हणजे मुख्य दरवाजो तुझो कधी पण पूर्वेक होय किंवा उत्तरेक होय, उत्तरेक चालता किंवा पूर्वेक चालता.
हम्म. ओके. आणि ते बिझनेसमॅनचो उत्तर एक होयो असा काहीतरी मी ऐकलेलं, असा काहीतरी असता.
म्हणजे व्यापारी वर्ग जो हा तो उत्तरेक ठेवता किंवा बाग करत आंब्याचे, किंवा तू बघशील देवगडात तू राहतस तर की जेवढे जेवढे व्यापारी आहेत किंवा काही दुकानदार पण आहेत, ज्यांची हॉटेल पण आहेत, त्यांचे दरवाजे किंवा त्यांचे बाग करत त्यांचे बंगले किंवा त्यांचे प्लॉटचे एंट्रन्स ही उत्तरेकडेच गावतली तुका.
हा. हम्म. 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 ओके. ह्या आता जबरदस्त. मी घर सांगूच नाही मंडळी माझा खय आता. आता दादा माका एक प्रश्न, जसा तू माका मगाशी म्हंटलस की खयच्या खयच्या महिन्यात घर बांधायचा, आता खयच्या महिन्यात बांधू नये, जरा इन डिटेल माका माहिती सांगशील?
नक्की सांगताय.
हम्म.
जसं आपलं ग्रंथ लिहिल्याने पूर्वीचो ग्रंथ हा मत्स्य पुराण म्हणून, त्यात मत्स्यदेवतांनी जा वर्णन केलेला आणि सूर्यपुत्र मनु महाराज त्यांनी जा लिहिलेला त्या ग्रंथामध्ये स्पष्ट केल्याने की चैत्र, ज्येष्ठ, भाद्रपद, अश्विन आणि पौष या महिन्यात चुकूनही घर बांधू नये.
हम्म. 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 ओके ओके असा.
तर ते सोडून उरले तुझ्याकडे सात महिने.
हा.
तर त्या सात महिन्यामध्ये तू घर बांधूक घेऊ शकतोस.
ओके.
कारण की ह्याच्यात का प्रत्येक महिन्याचा एक म्हणजे सांगतो ना, प्रत्येक महिन्याचा एक इम्पॉर्टन्स आहे.
हम्म.
जसं आता पौष महिना, ह्या महिन्यामध्ये चुकूनही माणसानं घर बांधूक घेऊ नये किंवा चुकूनही माणसानं गृहप्रवेश करू नये.
हम्म. ओके. हो.
ह्याच्या पुढचा महिना मागा तेव्हा चालत.
हा, बबन्याक सांगू काय, बबन्यान घर बांधून घेतलेलं सांगते त्याका नंतर.
आणि सगळ्यात चांगल्याचा महिने तुका वय घर बांधूक तर कार्तिक आणि मार्गशीर्ष.
हा हा होय ना, नोट करून ठेवते. होय.
का तर जर तू लॉजिकली पण बघतस की कार्तिक महिना नोव्हेंबरच्या आसपास येतं आणि नोव्हेंबर पाऊस थांबता, तर नोव्हेंबरला तू घर बांधूक घेतलं तर मेपर्यंत बरोबर सहा सात महिन्यात एक चांगला घर उभा राहता.
हो. हा हा हो.
म्हणजे तुका पाऊस पण भेटणार नाही जास्त, तुका घर पण सुकता, प्लास्टर पण सुकता. हे लॉजिकली झालं आहे. जर तू आर्किटेक्टस ना तर तुका या माहिती वया.
होय होय.
हां, तर म्हणून कार्तिक आणि मार्गशीर्ष हे सगळ्यात चांगले महिने. बाकीचे महिने पण चांगले जे पाच रवले ते, पण जे पाच चांगले तेव्हा चुकूनही घर बांधू नये. घरात अशा काही गोष्टी घडू शकतात, तुमचं कॉन्ट्रॅक्टर पैसे घेऊन जाऊ शकता, तुमचा प्ला बांधकाम झालं तर प्लास्टर राहतला, प्लास्टर झाला तर कलर राहतलो, किंवा तुमची कामं एक वर्षाची कामं ती तीन वर्षाची.
हम्म. हम्म.
कित्येक घरं बघितली असेल तू देवगडातच घरं पडीकच,
हो, बघलं बघलं बघलं.
चुकीची विहीर गेली, चुकीचो खड्डो गेलो, असं घर.
हा आता या विहिरीबद्दल जरा माका वास्तू ऑफ विहीर वेल ह्या जरा माका जरा सांग, कारण मी असं ऐकलंय की विहिरीकडे असं करू नको तसं करू नको. विहिरीच्या विहिरीबद्दलचो वास्तू माका जरा सांग.
नक्की. तर विहिरीचा जो वास्तू तू विचारतोस किंवा पाण्याचा स्रोत हा, तो कधी पण पाण्याचा जो स्रोत हा तो जलतत्वाच्या दिशेने येऊ तर जलतत्वाची दिशा कुठली तर उत्तर.
हा. हम्म. हम्म.
उत्तर ते पूर्वेपर्यंत तू कुठेही विहिरीचो किंवा काय म्हणतात ते वास्तू ऑफ विहीर किंवा उत्तर ते पूर्वेकडे तू विहीर घेऊ शकतोस.
हम्म.
ही दिशा त्या इकडून पाणी घेतलं तर तुका भरभराटीच होतली तुझी.
हम्म.
त्या इथून पाणी घेतलं तर जलतत्वातून पाणी घेतलं तुझी संधी म्हणजे उत्तर दिशा म्हणजे कसली आहे आता संधीची आहे, जलतत्व आहे.
हम्म.
पाण्याचं काम काय, पाणी काय करतं आता फ्लो म्हणजे पाणी वाहत राहतं, म्हणजे तुझ्याकडे कॅश फ्लो चालूच राहतं.
हम्म. पाणी फ्लो.
म्हणून विहीर ही कधी पण उत्तर ते पूर्वच्या दिशेमध्येच मारावी. ती आग्नेयकडे गेली, दक्षिणेकडे गेली की कित्येक आता जे ऐकतात आपले व्ह्युअर्स, तुझे सबस्क्रायबर्स, तुझे सपोर्टर्स, त्यांनी स्वतःची विहीर बघावी आणि त्यांनी स्वतःच ॲनालिसिस करावं की त्यांच्या घरामध्ये काय काय प्रॉब्लेम आहेत.
जबरदस्त जबरदस्त, एकदम जबरदस्त. आणि Marathi घरात तुका माहित आहे तुळशी खूप इम्पॉर्टंट दिलो जाता.
बरोबर.
ओके, तुळस ही आपली प्रत्येकाच्या घरात असता, तर तुळशीबद्दलचो वास्तू काय असता?
बघ, तुळशीबद्दलचो वास्तू, तुळस ही घराच्या मुख्य दरवाजाच्या समोर, जर पूर्वेला तुझा दरवाजा असेल तर डाव्या बाजूला लावली जाते म्हणजे ईशान्य दिशेच्या आसपास.
हम्म.
उत्तरेला दरवाजा असेल तर उजव्या बाजूला लावली जाते म्हणजे तोही ईशान्येच्या आसपास.
हम्म.
तर का तर उत्तर, पूर्व आणि मधली दिशा ईशान्य, पण त्याच्यामध्ये जी दिशा आहे उत्तर ईशान्य, मग अशी मी सांगलंय सोळा दिशा, तर उत्तर ईशान्य जी दिशा आहे ती तुझ्या तब्येतीची, इम्युनिटीची आहे.
हम्म. हा.
आणि तुळशी देवी किंवा तुळस जी हा ती का आयुर्वेदमध्ये फार औषधी म्हटलेला.
होय होय.
तर ती त्या ठिकाणी असत, त्या जागेवर असत. आणि तुळस जर तुमच्या घरातली जगत नसत तर तुम्ही समजू शकता की तुमच्या घरात काय ना काय छोटं मोठं vastudosh आहे. आणि तुमची तुळस चांगली फुलता म्हणजे तुमच्या घरात vastudosh तरी जेवढो होय किंवा तुमची वास्तू बॅलन्स आहे थोडी तरी हवी तेवढी बॅलन्स आहे.
ओके ओके
म्हणून तुळशीचं इम्पॉर्टन्स हा. म्हणून तुळस कधी पण घरच्या कंपाऊंडच्या आजूबाजूचे परिसरातले सगळे vastudosh खेचून घेतात, तेवढी ताकद आहे तिच्यात. म्हणून तुळस ही होई घराच्या बाहेर आणि ती बरोबर दिशेक होई.
ओके ओके, जबरदस्त जबरदस्त. आणि त्या पंचतत्व, पंचमहाभूत, फाय एलिमेंट्स जे काय होत ना त्याच्याबद्दल वाई जरा माहिती दे.
आता पंचतत्व म्हणजे काय किंवा पंचमहाभूत, फाय एलिमेंट जे काही इंग्लिशमध्ये म्हणतात, तर पंचतत्व म्हणजे काय? जसं आता ही आपल्या पाठी झाडं बघतस, तर आधी एवढी झाडं पहिली मोठी नसत, पहिले आपण रोपटे लावतो, पहिले काय करतो पाणी घालतो म्हणजे जलतत्व येईल.
हम्म हो हो
जलतत्व झाला की झाडं उगतात, म्हणजे झाडं उगतात आणि त्यांनीच आपल्याला ऑक्सिजन भेटतं.
हम्म हम्म
त्या झाला वायुतत्व, म्हणजे पाणी जेव्हा घालतोस तेव्हा झाड येतं. जल झाला मग येतं वायुतत्व. वायुतत्व झाडा कापून जेव्हा शेकोटीक पेटवतस म्हणजे झाला अग्नितत्व, कळला?
हम्म हम्म थंडी जाम लागते.
ह्यात थंडी जाम लागतात तर अग्नितत्व. अग्नितत्वानंतर जी राख येतात ती परत पृथ्वीत मिसळतात आणि त्याची जी वाफ असतात पृथ्वीत मिसळतात, म्हणून ती काय म्हणतात पृथ्वी तत्व.
हा हा
म्हणजे असा पाण्यामुळे झाड येतात, झाडामुळे आपण अग्नी पेटवतो, अग्नीच्यामुळे पृथ्वी तत्व परत ती राख जी येते ती पृथ्वीतच मिक्स होता आणि त्याच्यानंतर पृथ्वीची जी राख होता त्याची वाफ येतात ती आकाशात जाऊन त्याचा बाष्प होता आणि पाऊस येतात, त्याका आकाश तत्व म्हणतात.
ओके ओके हा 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 ओके ओके
तसा या पंचतत्वाचा गणित हा जल, वायू, अग्नी, पृथ्वी आणि आकाश. आणि तशीच दिशा आहेत.
हा
उत्तर एक जलतत्व, वायू म्हणजे पूर्व, अग्नी म्हणजे दक्षिण, पृथ्वी म्हणजे पृथ्वी तत्व म्हणजे नैऋत्य आणि आकाश तत्व म्हणजे पश्चिम.
ओके.
असो एक खेळा, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण.
आणि त्या कलर जे आपण मारतो ना घरात त्याचो आणि वास्तूचो काय संमेलन काय आहे का, मिक्सिंग काय आहे?
बरोबर आहे. कलर जो मारतो तो जसा आता मी तुमका तत्व सांगलंय तर प्रत्येक तत्वाचा एक कलर आहे.
हा हम्म
पाणी जेव्हा तू ऐकतस किंवा पाणी आता ऐकतस, पाण्याचा रंग कुठलो असता जास्त करून, तुका काय वाटतं पाण्याचा रंग?
पाण्यात तसं बघू गेलंस तर निळो असता, नाहीतर ट्रान्सपरंट असता.
हा हा म्हणजे निळा आणि काळा हे दोन कलर जलतत्वात घेतो आपण.
हा हा
म्हणजे जर उत्तर एक जलतत्व तर उत्तर एक हे दोन कलर सोडून जर आगीचो कलर मारलास लाल तर तुझ्या ऑपॉर्च्युनिटीवरती आग लागते.
हा हम्म बापरे माझ्या. हा
त्याच्या पुढे येतात वायुतत्व. वायू म्हणजे काय सांगलाय? झाड, बरोबर, ग्रीन कलर, ऑक्सिजन.
हा हा
तिकडे ग्रीन कलर मारलेलं बरं, म्हणजे तुमच्या पूर्वे बाजू ग्रीन कलर इलो तर चालत.
हा हम्म
त्याच्या पुढे आग्नेयापासून दक्षिण दिशेत सांगले अग्नी.
हम्म
अग्नीचा कलर काय आहे?
लाल, ऑरेंज, भडक.
लाल, भडक.
हम्म
तर अग्नितत्व म्हणून अग्नितत्व किंवा आपण म्हणतो की याचा खिसो गरम आज पैसे भरपूर आहेत, म्हणजे गरम म्हणजे आग आणि आगीचा कलर कुठलो?
हम्म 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 लाल.
लाल. तर तिथे लाल कलर होय. तिकडे जर अग्नितत्वात निळा कलर इलो म्हणजे तुझ्या पैशावर पाणी.
इला.
बापरे, असं असता.
हां, म्हणून तुझी पैशाची रोलिंग झाली, अचानक घरात काही होणं, अचानक ॲक्सिडेंट होणं, घरात कोण आजारी पडणं, तर म्हणून किचनच्या इथे आपण म्हणतो आग्नेय दिशेक शेगडी घ्यावा आणि तुमचा जो सिंक खाली येला भांडी धुवायचा तर ह्या बाजूक घ्या, बेसिन तर डाव्या बाजूक घ्या.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. बेसिन बेसिन. हा, ओके
आग्नेय तत्वीकडे बेसिन इला तरी प्रॉब्लेम होतो.
ओके.
त्याच्या पुढे येता पृथ्वी तत्व, ते दक्षिण दिशेपासून नैऋत्य दिशेक.
हा.
आता नैऋत्य बाजू म्हणजे कुठली?
हम्म.
पितरांची बाजू.
हा
तर तिथे पृथ्वी तत्व म्हणजे ते पिवळं कलर चालतं, कारण पृथ्वीचा कलर जरा पिवळं असतं किंवा पिवळसर कलर असतं, मग ते पिवळ्या रंगाचे शेड चालतात.
हा हा.
त्याच्या पुढे येला तुझा पश्चिम दिशा म्हणजे आकाश तत्व.
हम्म.
आकाश तत्व म्हणजे काय, पश्चिम म्हणजे काय? पश्चिम दिशेचं एवढं महत्त्व की जेवढी मंदिरं मी आत्तापर्यंत बघलंय किंवा स्वतः गेलंय, तर आता देवगडमध्ये आपण बसलो, जय कुणकेश्वराच्या पावनभूमीत बसलो महादेवांच्या, तर जेव्हा तू कुणकेश्वरांचं पण महाराजांचं दर्शन घेतस तेव्हा तेही पश्चिमेकच आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे तुझ्या इच्छापूर्ती किंवा तुझे काही इच्छा पूर्वीचे असतात किंवा जेवढे सिद्ध मंदिरं आपण म्हणतो जागृत देवस्थान किंवा प्राचीन मंदिरं किंवा जेवढे इच्छापूर्ती मंदिरं आहेत ते पश्चिमेकच आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
जसं आता कुणकेश्वराचं सांगितलं, आपल्या देवगडात वाडा गावात अजून एक मंदिर आहे विमलेश्वराचा, त्याच्याकडे पण तुम्ही जेव्हा नमन होतास, शिवलिंगाक पाया पडतास, तीही पश्चिमेका.
हम्म, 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 हम्म,
परत आपली देवगडची ग्रामदैवत मानली जातात दिरबाई आई, आई दिरबाई देवी, तीही पश्चिमेका.
हम्म, हम्म,
तुम्ही रील स्टार सगळी रील जिंकलात की तिका ट्रॉफी दाखवूक जातात, तुमची इच्छा पूर्ण झाली की.
हम्म, हम्म,
परत रामेश्वर जे आहेत तेही पश्चिमेकच.
हम्म. होय.
आपले पोकरगावचे गणपती बाप्पा देवगडातले, त्यांच्याकडे पण तू जेव्हा पाया पडतस आणि काहीतरी इच्छा मागतस गणपती बाप्पा, तेही पश्चिमेकच.
हा.
वाडा तर रोड माहिती आहे, तिकडे कोरेमानवाडीचं एक गणपती आहे बघा, रस्त्याकच जागृत देवस्थान मानलं जातं, त्याच्याकडे पण तुम्ही पाया पडता तेव्हा पण ती दिशा पश्चिमच आहे.
होय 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 होय. हा.
पश्चिम दिशा ही इच्छाशक्तीची दिशा आहे.
अच्छा.
जेव्हा तुमचा काय स्वप्न पूर्ण होता, तुमचं रिझल्ट लागता, तुम्ही कुठे जिंकतास किंवा रील तुमचे जास्त व्हायरल होतात, तुम्ही काय बघतास पहिले आकाशाकडे पाया पडतास. म्हणून आकाश तत्व आणि पश्चिम दिशाचं एवढं मेळा.
ओके.
तर पश्चिम दिशा ही एवढी महत्त्वाची आहे की तुमची इच्छाशक्ती आहे. तुमच्या घरात पश्चिम दिशेत काय चुकीचा इला तर तुमच्या जे इच्छा आहेत ते थोडं पूर्ण होण्यासाठी तुमका जास्त स्ट्रगल करत लागतं. म्हणून पश्चिम दिशा एवढी महत्त्वाची आहे की जेवढे मंदिर आहेत, तिरुपती बालाजी पण हा मंदिर, तेही पश्चिमेकाचा.
ओ हम्म. आणि त्या एक मेन विचारूचा म्हणजे एंट्रन्स आपण ज्यावेळी घरात करतो ते वरती गणपतीचो फोटो किंवा जरा पुढे गेल्यावरती आपले जो हे असता वरांडो, वरांड्यात आपल्या पूर्वजांचे फोटो त्या लावणं कितपत योग्य?
हां नक्की सांगते. गणपतीचा आता तुम्ही म्हणलात त्याच्यावरती आधी सांगते मी.
तुम्ही देव म्हणतात ना की मेन एंट्रीवर मी हा देव लावतोय, ती देव लावतोय, त्याची तेवढी पावित्र्यता तुम्ही ठेवतलास किंवा त्याची तेवढी पूजा रोज करतलास, त्याका रोज धूपदीप दाखवतलास, त्याका रोज भोग लावतलास आणि तेवढी पावित्र्यता ठेवूची असत तरच तुम्ही गणपती लावू शकता. कारण गणपती आपलो सिक्युरिटी नाही आहे. दुसरी गोष्ट, गणपती बाप्पांका एकदाच गणपती बाप्पा द्वारपाल म्हणून होते, कधी ते तुमका माहिती असतले आणि तेव्हा काय झाला ही स्टोरी सगळ्यांका माहिती आहे. म्हणून गणपती बाप्पा कधीच दरवाजाच्या बाहेर टाईल्स असता, गणपती बाप्पाचो फ्रेम असता, फोटो असता, ते कधीच लावू नये. गणपती बाप्पा आपली सिक्युरिटी नाही, त्यांची जागा त्यांका द्यावा, त्यांची जागा देवघरात हा, त्यांची जागा देवारात हा, तिकडे द्या.
हम्म.
म्हणून गणपती बाप्पा कधीच दरवाजात लावू नये.
गणपती बाप्पा इज विघ्नहर्ता.
हा, विघ्नहर्ता, पण त्यांची म्हणून तो दारात लावू नये, त्यांची जागा त्यांका देऊ पाहिजे, माहीतच.
हम्म. हो, बरोबर बरोबर, महत्वाचा पॉइंट आहे.
आणि दुसरी गोष्ट, पित्रांचा तर तुम्ही म्हणला तर पित्रांचे फोटो, पित्रांची जागा ही नैऋत्य का, नैऋत्य दिशा म्हणजे दक्षिण आणि पश्चिमेच्या मधलो कोपरो म्हणजे नैऋत्य दिशा.
हम्म. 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 हम्म.
किंवा कोपरो नाही भेटलो, नैऋत्याची वॉल असतात म्हणजे नैऋत्याची भिंता, तर नैऋत्य भिंतीवरती तुम्ही तिकडे पित्रांचे फोटो लावू शकता.
हम्म. हम्म.
प्रत्येक गोष्टीत दिशा, जशी प्रत्येक गोष्टीचे म्हणतात ना आपण, गणपती बाप्पा आपल्या घरी येतात अकरा दिवस, नंतर नवरात्री येतात, पितृपक्ष येतात, चातुर्मास जे महिने श्रावण, मग आपल्याकडे गणपती, मग नवरात्री येतात, मग नंतर पितृपक्ष येतात. तर प्रत्येक पितृपक्षाचे जे दिवस असतात पितृपक्ष, तेव्हा तुम्ही पितरांची पूजा करू शकता.
हम्म.
किंवा त्या काळात तुम्ही कालखंडात त्यांचा फोटो काढून नैऋत्य दिशेक लावून तेव्हा तेरा दिवस चौदा दिवस जे काय असतात ते पितरांची पूजा करू शकतात.
त्यावेळी दुसरीकडे ठेवू शकतो आपण ते पितरांच्या दिवसात.
हां हां पितरांच्या दिवसात त्यांची प्रत्येक गोष्टीत एक म्हणतात ना की प्रत्येक गोष्टीत देवानी किंवा शास्त्राने लिहिलेला.
हम्म.
आता गणपती तुम्ही रोज आणतात की अकरा दिवस आणतात घरात, मग प्रत्येक गोष्टीक दिवस दिलेले असतात तेव्हा तुम्ही पूजा करा.
अकरा. हो हो हो.
फोटो ठेवण्यात काय म्हणतात ना की फोटो का नाही ठेवू किंवा लॉजिक काय आहे, तर नैऋत्य पितरांची दिशा, प्रत्येक गोष्टीची एक दिशा, प्रत्येक म्हणतात ना की प्रत्येक दिशामध्ये ग्रह किंवा प्रत्येक दिशा काय काय गोष्टी ठेवच्या त्याच्यात, जसं मी तुमका सांगितलं जलाची पंचतत्व, तर ही नैऋत्याची आहे.
हम्म. हम्म.
नैऋत्यामध्ये तुम्ही पितरांचे फोटो लावू शकता.
हम्म.
आणि जर लावूचे असत पितरांचे फोटो नैऋत्य, तर एक सहा किंवा सात फुटाच्या वर तो फोटो लावावा.
ओके. हा हा. आता दादा मेन म्हणजे मंडईनू मेन तुमच्यासाठी प्रश्न आहे हो. मी एकदम जबरदस्त डोक्यावर तेल घातलेलं, कानात तेल घातलेलं, म्हणजे माझ्या बुद्धिक शांतता मिळत तसा प्रश्न काढले तुमच्यासाठी. आता कोकणात तुका माहित आहे दादा, गणपती गणेश उत्सव केवढे जोरात साजरो केला जातात, म्हणजे मुंबईपेक्षा साजरो करतात, मुंबई करतात नाही असं म्हणणं नाही, पण ह्याची एक वेगळी मजा असतात.
जोरात जोरात, दिवाळीपेक्षा जोरात मोठे, मुंबईपेक्षा मोठे.
तर आपण जो अकरा दिवस गणपती आणतो, ओके, तर तो खयच्या दिशेक ठेवू गयो आणि आपल्या घरातली सगळी काय आपण आपण त्याच्याकडे प्रार्थना बिर्थना मागतो ना, सगळे पूर्ण आता मुंबईसून मुंबईसून लोक आहेत त्यांच्यासाठी प्रश्न काढले मी, तर खयच्या दिशेक ठेवू गयो आपलं गणपती?
आता जर तुम्ही घर बांधलास आणि जेव्हा मी गणपती गावाकच असते, पहिले पाच दिवस गौरी गणपती असतं आमच्याकडे, तर जेव्हा मी घरात येत आहे तेव्हा आमचो गणपती पूर्वेका, ज्यांच्या ज्यांच्याकडे मी गेलोय सगळ्यांचो गणपती हो पूर्वेक दिशेकच हा.
हम्म. हम्म.
पण जास्त करून तुम्ही जर पूर्व दिशा नाही भेटत असेल तुमका किंवा नवीन घर बांधतात किंवा कोणच्याकडे नाही आहे, तर ज्यांचं पश्चिमेक असतात तरी पण चालता, उत्तरेक असलो तरी चालतं. तर पश्चिमेक का चालतं?
हम्म, हम्म.
तर पश्चिमेची जी दिशा तिथे पश्चिमेचे आठ पद आहेत, त्यातले चौथं पद हा जो म्हणजे म्हणतात ना प्युअर पश्चिम किंवा पश्चिम परफेक्ट पश्चिम दिशा तिथेही चालतं. तिथे पुष्पदंत नावाचा पद हा म्हणून पश्चिमेक पण चालतं.
हम्म.
पण पूर्वेक जास्त चांगला, पश्चिमेक पण चालता नाही असं नाही, आणि उत्तरेकही चालतं.
हम्म. बघा मंडळींनो, लक्षात ठेवा, गणपती आणतास पण हे सगळे माहिती असते, पण हे सगळे छोटे मोठे गोष्टी असतात त्याची आपण काळजी घेऊ होई, तर ती महत्वाची गोष्ट सांगितलं ना, म्हणून सांगते तुमका पॉडकास्ट शेवटपर्यंत बघा हो. आणि दादा थोडं एक जरा आउट ऑफ the box प्रश्न विचारूचो, म्हणजे आता आपण डेली कपडे घालतो, हम्म, तर त्याचे रंग कसे होय आणि ते कसे आपण निवडायचे?
नक्की बघ, आता आठवड्याचे दिवस सात, जेव्हा विकेंड येतं तेव्हा तू शूटला जातस किंवा पार्टीला जात असशील सॅटर्डे संडे.
हो. नाही, मी शूटला जाते ना, कुणकेश्वरच्या मंदिरात जाते, पार्टी बिर्टी आपला काय नाही.
सोमवारचा कंटाळा येतो ना सगळ्यांका कामाक जाऊन, तर सोमवार म्हणजे सोम म्हणजे काय, सोम म्हणजे चंद्र, शांत शीतल.
होय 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 होय. हा हा हा
तर चंद्राचा कलर काय बघितलं असतं तर सफेद किंवा लाईट कलर.
सफेद, हा हा
तर म्हणून सोमवारचे नेहमी सफेद, ऑफ व्हाईट किंवा चंद्राचे जे शेड आहेत ह्या कलरचे कलर घालावे.
हम्म हम्म
त्याच्यानंतर इलो मंगळवार, म्हणजे कसं सोमवारी आपण कामावर जातो ते आपण शांत असतो, म्हणजे सॅटर्डे संडे सुट्टीवर नाही इलो असं तर कंटाळा येतो काम करून, म्हणून एक शांत काय करूचं आता ह्या आठवड्यात काय काम त्याची तयारी.
हम्म हम्म
मंगळ म्हणजे कसा, मंगळ जो ग्रह त्याचो रंग जो हा किंवा त्याचे रिफ्लेक्शन हा तो लाल हा, म्हणून मंगळवारी मरून कलर, लालचे काही शेड तुम्ही घालू शकता.
हम्म हम्म ओके.
त्याच्या पुढे येतं बुधवार, म्हणजे काय सोमवार आराम केलं, प्लॅनिंग केलं, मंगळवारी ॲक्शन घेतलं, मंगळ म्हणजे भडक कलर ना, ॲक्शन केलं, काहीतरी काम केलं.
हा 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 डायरेक्ट हा
बुधवार कलर हा परत पैसे मोजायचो कलर म्हणजे बुधग्रहाचो कलर.
हा हम्म
तर बुधवारच्या दिवशी तुम्ही बुधग्रह तर तुम्ही हिरवो कलर घालू शकता, हिरवो नसाल तर परत व्हाईटही घालू शकता, पण हिरवो सगळ्यात चांगलं, बुधग्रहाचो कलर हिरवो.
हम्म ओके. हम्म
त्याच्यानंतर येतो तुझा आवडतो वार गुरुवार, स्वामींचो वार.
हा स्वामी. हा
गुरुवार तर गुरुग्रहाचा जो कलर हा किंवा त्याचे रिफ्लेक्शन हा ते जे पिवळे आहेत, तर प्रत्येक मोठमोठे कलरचे म्हणजे मोठमोठे ट्रॉफी जे जिंकलेले आहेत आत्तापर्यंत फुटबॉल, क्रिकेटमध्ये, I P एलमध्ये, त्यांच्या जर्सीचा कलर पण पिवळाच.
हा हम्म हम्म
पिवळं हो सगळ्यात पॉवरफुल कलर आणि गुरुंका आवडणारा कलर, तर गुरुवारचं तुम्ही पिवळे कलर घाला.
ओके. हा
त्याच्यानंतर तर शुक्र, शुक्र ग्रहाचा कलर हा आयव्हरी कलर, आयव्हरी झालो किंवा जरा रिच कलर जसं असतात ना थोडं गोल्डनमध्ये, किंवा सेलिब्रिटी लग्नात घालतात आयव्हरी कलर, विराट कोहलीने घातला ना, परत आलिया भट आणि रणबीर कपूरने त्यांच्या लग्नात घातला तशी शेड तसो.
हम्म हा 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 हा
त्याच्यानंतर तर शनिवार, शनिवार माहिती आहे ना कोणाचा वारा?
हा शनिदेव.
शनिदेव, हां, शनिदेवाच्या दिवशी तुम्ही ब्लू कलर घालू शकता. तुमचं गॉगल आणा तसं कलर.
हा, जबरदस्त. हा
आणि ज्यांका काळ्या कलरची आवड हा, काळो कलर घालू नये असं मी नेहमी सांगते, पण ज्यांका घालूचा ते शनिवारी घालू शकतात.
हा
पण नाहीतर शनिवारचो कलर लाईट ब्लू किंवा ह्यो जो कलर आहे माझ्या कुर्त्याचो कलर तो कलर
ओके. हम्म. हम्म. हा, म्हणजे हे वर म्हणजे टी शर्ट वरच्या साईडला.
वरच्या, हा म्हणजे कमरेच्या वरती, अप्पर बॉडीवरती.
ओके.
त्याच्यानंतर येतो रविवार.
रविवार.
रविवार म्हणजे रवीचो वार, म्हणजे सूर्यदेवाचो वार.
हम्म.
सूर्याच्या कलरचे जेवढे शेड्स आहेत ते रविवारी तुम्ही घालू शकता.
हम्म. ओके ओके
याने तुमका नक्की काय होता या तुम्ही कलर घातल्यानंतर तुमका कळतं.
ओके. जबरदस्त अशी माहिती. रविवार तसं मी काही जाणार नाही, घराकडेच असतंय, सो त्यामुळे काय असं काही विषय नाही. हा, मटण बिटन करतो ना.
आणि जर कोणाकडे सगळे कलर घालायची म्हणतात ना, कोण कोण सांगतात की आमची परिस्थिती नाही, तर नेहमी तुम्ही एक cream colour, off white colour हे घालायचा प्रयत्न करा.
ओके, जबरदस्त.
तो जेवढं घालताला तुमचं शुक्रग्रह स्ट्रॉंग होता. शुक्रग्रह स्ट्रॉंग झालं की तुमका पैसे कमवायची संधी येतात, म्हणून कधीही सफेद कलर घालाव.
हा, ओके,
म्हणून तुमका पण सांगते काळो कलर घालू नका जास्त.
जबरदस्त जबरदस्त. लक्षात ठेवतोय मंडईनी हे गोष्टी. आणि आमच्या मंडईंका जरा एक काहीतरी मंत्र बिंत्र वाईट जरा सांग, गाजोबाजो करून टाक दादा.
नक्की नक्की.
हो.
एक मंत्र सांगते, एकदम सोपं मंत्र, सगळ्यांनी तो रोज एकशे आठ वेळा किंवा एक तास जप केल्याने तरी बस झालो. मंत्र असो ओम नमो भगवते वासुदेवाय, ह्यो मंत्र तुम्ही रोज एकशे आठ वेळा म्हणायचा आणि बस तुमका कमाल कळत, तुमका चमत्कार कळतलो परमेश्वराचो.
ओके, जबरदस्त. तर मंडईंनू आपल्या चॅनलवरती दादा इले आणि त्यांनी त्यांची बरीच माहिती सांगितल्यानी, त्यासाठी तुमच्यातर्फे मी त्यांना thank you म्हणतोय. आणि कुणाक काय वास्तू म्हणजे तुम्ही वास्तू कन्सल्टन्सी पण देतास ना असे?
हां, म्हणजे वास्तू कन्सल्टन्सी म्हणजे आपण सगळंच करतो. म्हणजे काय तर म्हणजे म्हणतात ना all under one roof, की वास्तू तर करतो, तुमचा प्लॉट बघतो, तुमच्या प्लॉटचे जर एंट्री खंयसून येवची हा, तुमची विहीर खंय येवक होई, तुमचा बांधकाम खंय घेऊ का, आणि ता झाला की वास्तू बरोबर जेव्हा आम्ही जिकडे वास्तू करतो तर त्यांका घर बांधूचा तर त्यांका आम्ही आर्किटेक्टचो टू डी प्लॅन असता तोही देतो आणि फर्निचर लेआउट तोही देतो.
okay, हां हां
म्हणजे ऑल अंडर वन रूफ. म्हणजे आमच्याकडे येईल की तुमच्याकडे आमच्याकडे इलो माणूस की त्याका विहिरीसाठी खंय जावचा आणि कुठे सेप्टिक टँक खंय हो, घराचं बांधकाम खंय कसो प्लॅन व्हा, सगळं आम्हीच देतो.
ओके. म्हणजे आता कुणाचा तरी इला असा की बाबा माका पूर्ण घरच बांधून दी, तर असो कोण माणूस हा तुमच्याकडे घर बांधून देऊसाठी?
तसं तर मी कॉन्ट्रॅक्ट घेणार नाही, मी वास्तू आलोय, पण तसं कॉन्ट्रॅक्ट नाही किंवा मी कॉन्ट्रॅक्टर आहे, मी वास्तू करतोय, मी वास्तू एक्सपर्ट आहे, वास्तू तज्ज्ञ आहे, तर मी प्लॅन देते आर्किटेक्ट टू डी प्लॅन आणि फर्निचर लेआउट प्लॅन देते.
हा हा हम्म हम्म हम्म.
बाकी बांधूचा कोणाकडे आता तुम्ही सांगू शकतास, कोण आर्किटेक्ट किंवा सिव्हिल इंजिनियर असतात.
मीच मीच असं आहे बांधून देतोय, मी आर्किटेक्ट असं आहे. सो दादा वास्तू कन्सल्टन्सी करतात आणि मी आर्किटेक्ट असल्यामुळे मी घराबिरा बांधून देतोय. So all under one roof अशी सर्व्हिस आम्ही तुमका देऊ काय, बरोबर ना?
नक्की नक्कीच.
तर तर धन्यवाद मंडळींनो.
नक्की नक्कीच.
जबरदस्त व्हिडिओ तुमका कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ह्यो व्हिडिओ खूप शेअर करा आणि असे व्हिडिओ पाहिजे असतील माहिती दादा बरोबर लाईनअप करून ठेवतोय, तुम्ही फक्त होय बोला कमेंटमध्ये. पुढचा कार्यक्रम गाजोबाजू करून टाकूया. देव बरे करो. जय कुणकेश्वर.
जय कुणकेश्वर, देव बरे करो, जय श्रीराम.